Audio Jungle.
नमस्कार, सत्यस्पर्श न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. राष्ट्रीय लोक अदालतमध्ये दत्ताजीराव कदम लॉ कॉलेज इचलकरंजीच्या विद्यार्थ्यांचा सहभाग. इचलकरंजी जिल्हा न्यायालय इचलकरंजी येथे राष्ट्रीय लोक अदालत माननीय श्री जे एल गांधी, अध्यक्ष, हातकणंगले तालुका विधी सेवा समिती व जिल्हा न्यायाधीश क्रमांक एक इचलकरंजी, तसेच माननीय श्री एम ए भोसले, जिल्हा न्यायाधीश क्रमांक दोन इचलकरंजी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या लोक अदालतमध्ये ग्रामपंचायत, वीज वितरण व बँकांशी संबंधित दाखलपूर्व तसेच न्यायालयीन प्रलंबित प्रकरणांचा निपटारा करण्यात आला. समाजातील वाद मिटवून शांततापूर्ण मार्गाने न्याय मिळवून देण्याच्या या उपक्रमात श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या नव्याने सुरू झालेल्या दत्ताजीराव कदम लॉ कॉलेज इचलकरंजीच्या विद्यार्थ्यांनी पहिल्याच वर्षी उत्साहपूर्ण सहभाग नोंदवला. यावेळी महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर सी एस बागडी, प्राध्यापक ॲडव्होकेट ऐश्वर्या पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी विद्यार्थिनींनी लोक अदालतचे कामकाज जवळून अनुभवले. विद्यार्थ्यांसाठी हा एक महत्त्वपूर्ण शैक्षणिक अनुभव ठरला. विशेष म्हणजे दत्ताजीराव कदम लॉ कॉलेजच्या विद्यार्थ्यांची ही पहिलीच राष्ट्रीय लोक अदालत होती. अशा प्रकारच्या व्यावहारिक उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये न्यायव्यवस्था, कायदे व लोकसेवा याविषयीची जाण अधिक वृद्धिंगत होण्यास हातभार लागतो. सत्यस्पर्श न्यूजसाठी विनोद पवार.